नमस्कार. मकर संक्रांतीचा उत्साह अजून संपला नाहीये, तोच एक खूप मोठा आणि शुभयोग आपल्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. यंदा 25 जानेवारी 2026ला आपण रथसप्तमी साजरी करणार आहोत. पण ही रथसप्तमी साधीसुधी नाहीये, तर ती चक्क रविवारी आली आहे. रथसप्तमी म्हणजे प्रत्यक्ष सूर्यनारायणाचा जन्मदिवस आणि रविवार हा त्यांचा स्वतःचा वार. जेव्हा हा असा योग जुळून येतो तेव्हा त्या दिवसाचं फळ हजार पटीने वाढतं. अनेकांना मकर संक्रांतीला हळदी कुंकू करायला जमलं नसेल किंवा काही कारणास्तव आपल्या चिमुकल्यांचं बोरन्हाण राहून गेलं असेल तर काळजी करू नका. हा दिवस त्या सर्व गोष्टींसाठी अतिशय शुभ आहे. आता या दिवशी नेमकं काय करायचं आणि त्यामागचं शास्त्र काय हे आपण सविस्तर समजून घेऊया. सगळ्यात आधी हे समजून घेऊ की आपण सूर्यनारायणाची पूजा का करतो. बघा, आपल्याकडे कितीही संपत्ती असली तरी जर आरोग्य नसेल तर आपण त्या सुखाचा उपभोग घेऊ शकत नाही. आरोग्यम धनसंपदा हे आपण ऐकलंय, पण त्याची किंमत आजारी पडल्याशिवाय कळत नाही. रथसप्तमी हा आरोग्याचं वरदान मिळवण्याचा दिवस आहे. पूजेची सुरुवात आदल्या दिवसापासून म्हणजेच षष्ठीपासून होते. शक्य असेल तर षष्ठीला एक वेळ जेवून संयम पाळावा. रथसप्तमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून आपली सर्व नित्यकर्म आवरून घ्यावीत. त्यानंतर एक छोटासा पण महत्त्वाचा विधी करायचा आहे, तो म्हणजे दीपदान. एखादा धातूचा दिवा प्रज्वलित करून तो सूर्याचं ध्यान करत वाहत्या पाण्यात अर्पण करायचा. आता शहरात पाणी मिळणं कठीण असतं, मग काय करायचं? तर एका नवीन टबमध्ये किंवा परातीत पाणी भरून आपल्या गच्चीत जावं आणि तिथे सूर्याच्या साक्षीने तो दिवा त्या पाण्यात सोडावा किंवा जवळच्या मंदिरात जाऊन दीपमाळेवर तो दिवा लावला तरी चालतो. यानंतर येतो तो रथाचा विधी. आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये रक्तचंदनाचा वापर करून 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्यनारायणाचं चित्र काढावं. जर रक्तचंदन नसेल तर साध्या रांगोळीने काढलं तरी चालेल. ही केवळ रांगोळी नाही तर ते आपल्या घरात येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. आता या सणाचा सर्वात मुख्य भाग जो आरोग्याशी जोडलेला आहे वजा, तो म्हणजे दूध उतू घालवणे. पूर्वी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या सुगडात दूध तापवलं जायचं. ते दूध सूर्यप्रकाशात उतू जाणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. यामागचं शास्त्रीय कारण असं की या दिवशी सूर्याच्या किरणांमधून विशिष्ट तेज लहरी प्रक्षेपित होतात. जेव्हा हे दूध उतू जातं तेव्हा ते या लहरींना स्वतःकडे खेचून घेतं आणि ते दूध एक प्रकारचा प्रसाद बनतं. हे दूध किंवा याची बनवलेली खीर आपण ग्रहण केल्यावर आपलं आरोग्य उत्तम राहतं. आजच्या काळात चूल पेटवणं शक्य नसेल तर तुमची गॅसची शेगडी आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून लख्ख करा, तिची पूजा करा आणि त्यावर दूध उतू जाऊ द्या. सूर्याला अष्टांग अर्घ्य देण्यालाही या दिवशी विशेष महत्त्व आहे. अर्घ्य म्हणजे केवळ पाणी देणं नाही, तर त्यात 8 गोष्टींचं मिश्रण असतं. वजा पाणी, दूध, तूप, मध, दही, रक्तचंदन, कण्हेरीची फुलं आणि कुश. हे सर्व एकत्र करून सूर्यनारायणाला अर्पण केल्याने आयुष्यातील सर्व दुःख आणि व्याधी दूर होतात अशी श्रद्धा आहे. रथसप्तमीच्या निमित्ताने दानधर्माचा महिमा तर अपरंपार आहे.
यामध्ये घृतदान म्हणजेच तुपाचं दान खूप श्रेष्ठ मानलं जातं. आपल्या हातून घडलेल्या चुकांचा किंवा पापांचा नाश व्हावा म्हणून गुरुजींना किंवा सत्पात्र व्यक्तीला तुपाचं दान करावं. तसंच उत्तम अपत्यप्राप्तीसाठी नारळाच्या 12 जोड्या दान करण्याची प्रथा आहे. स्त्रियांनी या काळात हरिद्रादान म्हणजेच हळदी कुंकवाचं वाण लुटून एकमेकींच्या सौभाग्याचा आदर करावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्य हा नवग्रहांचा राजा आहे. जर आपल्या कुंडलीत सूर्य बलवान असेल तर आपल्याला समाजात मानसन्मान, प्रतिष्ठा आणि सरकारी कामात यश मिळतं. म्हणूनच या दिवशी आपल्या घरातील अग्नीची म्हणजे शेगडीची पूजा करा, कारण अग्नीच्या कृपेनेच आपल्याला अन्न मिळतं. या रथसप्तमीला अगदी काही नाही जमलं तरी शांत चित्ताने सूर्यनमस्कार घाला. आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्याचे नाममंत्र म्हणा. सूर्यनारायण हे कृतज्ञतेचे प्रतीक आहेत. ते रोज आपल्याला प्रकाश देतात. त्या प्रकाशाची परतफेड आपण या छोट्याशा पूजेने करू शकतो. तर असा हा रविवारी आलेला रथसप्तमीचा महायोग तुम्ही सर्वांनी नक्की साजरा करा. तुमच्या कुटुंबाला उत्तम आरोग्य आणि सुख लाभो हीच सूर्यनारायणाचरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या जवळच्या लोकांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद आणि सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा.